बुलढाणा शहरात पोलिसांचा रूट मार्च, नागरिकांनी भयमुक्त होऊन मतदान करावे, ठाणेदार नरेंद्र ठाकरे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता बुलढाणा शहरातील शहर पोलीस स्टेशन येथून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांनी भयमुक्त होऊन मतदान करावे, कुठल्याही आमिषाला बळी पडू नये असे आवाहन शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी केले आहे. या रोड मार्चमध्ये शहर पोलीस स्टेशन, जनता चौक, कारंजा चौक मार्गे तहसील चौक, संगम चौक मार्गे जयस्तंभ चौक, तर या रूट मार्चचा समारोप बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे करण्यात आला.
आज माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे सर, जिल्हा बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन बुलढाणा शहर अंतर्गत आज रूट मार्चचे आयोजन करण्यात आलेले आहे. नागरिकांनी भयमुक्त वातावरणामध्ये मतदान करावे, कुठल्याही आमिषाला, प्रलोभनाला तसेच दबावाला त्यांनी बळी पडू नये याकरिता आज रूट मार्चचे आयोजन केलेले होते. सदर रूट मार्च मध्ये CRPF दलाची एक कंपनी, तसेच आंध्र प्रदेश येथून SAF यांची एक कंपनी, तसेच बुलढाणा ग्रामीण, बुलढाणा शहर, धामणगाव बडे, बोराखडी येथील अधिकारी, अंमलदार हजर होते.